lalbaugcha राजाच्या दर्शनासाठी गणेश भक्तांची मोठी गर्दी उसळली. lalbaug parel रस्ता गणेश भक्तांनी गजबजून गेला. bappa च्या दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांच्या रांगा लागल्या आहेत. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींना, पाहूया.
गणेशोत्सवाचा आज आठवा दिवस आहे आणि मी सध्या लालबागच्या राजाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर आहे. खरं तर आठवा दिवस आहे आणि bappa ला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गणेश भक्तांची गर्दी जी आहे लालबाग परळच्या या भागामध्ये पाहायला मिळत आहे. लालबागचे पूर्ण रस्ते गणेश भक्तांनी व्यापलेले आहेत. खरं तर राज्यातूनच नाही तर देशभरातून हे ganesh bhakta लालबागच्या राजाचे दर्शन घ्यायला आलेले आहेत. आपल्या परिवारासोबत, आपल्या पाल्यांसोबत, आपल्या पत्नीसोबत, आई वडिलांसोबत. खरं तर लालबागच्या राजाचे हे वैशिष्ट्य यावर्षी आहे ते म्हणजे गजमुख द्वार जो आहे तो पाहण्यासाठी आणि लालबागचे दर्शन घेण्यासाठी यावर्षी मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन शिंदे सोबत मी अजय, ABP.